स्वये श्री राम प्रभू ऐकती कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
जय श्रीराम. आज कणकवलीमध्ये एक वेगळंच असं चैतन्यमय वातावरण आहे आणि त्याला कारण देखील तसंच आहे. कणकवली येथील गद्रे नेत्र रुग्णालयाच्या शाखेला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्ताने डॉक्टर गद्रे हॉस्पिटलने एक अत्यंत वेगळा आणि स्तुत्य उपक्रम इथे राबवलेला आहे, तो आहे गीत रामायणाचा. खरं तर राम मंदिराच्या उद्घाटनानंतर संपूर्ण भारतामध्ये एक वेगळंच राममय वातावरण आहे आणि आज प्रत्यक्ष इथे गीत रामायणाचा जेव्हा कार्यक्रम इथे सादर केला जातोय त्यावेळेस कणकवलीकरांच्या मनामध्ये देखील तशाच उच्च अशा भावना या रामायणाच्या संदर्भातल्या आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत आहेत सारेगम फेम कलाकार अमोल पटवर्धन, तुमचं स्वागत आहे. अभिषेक पटवर्धन, तुमचंही स्वागत आहे. आणि सुप्रसिद्ध निवेदक आणि अभिनेते विघ्नेश जोशी.
नमस्कार.
आणि या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत ते डॉक्टर गद्रे, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मी पहिल्यांदा दोन कलाकारांना प्रश्न विचारू इच्छिते की ज्यावेळेस राम मंदिराचं उद्घाटन झालं त्यावेळेस एक वेगळंच वातावरण आपल्या पूर्ण भारतात नव्हे जगातल्या हिंदू धर्मियांमध्ये निर्माण झालेलं आहे. यापूर्वी तुम्ही गीतरामायणाचे कार्यक्रम केले असतील, परंतु ह्या मंदिराच्या उद्घाटनानंतर हे जे काही स्पिरिट आहे ते अत्यंत उच्च टोकाला आहे. काय वाटतंय आज हा कार्यक्रम इथे सादर करताना?
खूप छान वाटतंय. आणि रामायण ही एक ते महाकाव्य आहे आणि त्याची मोहिनी दिगदिगंतात पसरलेली आहे शब्द आणि स्वरांच्या माध्यमातून. आणि राम मंदिर झाल्यानंतरची जी काही चेतना आहे ती काय म्हणू की एक पाऊल पुढं आपण जसं म्हणतो त्या पद्धतीनं आपण त्याला एक मुहूर्त रूप त्या संहितेला अजूनही प्राप्त होतंय, अजूनही प्राप्त होणार आहे. आणि आज कणकवलीकरांच्या रसिकांच्या समोर डॉक्टर गद्रेंच्या एका स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून हे एक अनोखा उपक्रम रामायणाचा होतोय, खूप छान वाटतंय.
अभिषेकजी काय सांगाल?
गदी माडगुळकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर त्यांनी असं सांगितलं की काव्य नव्हे हा अमृत संचय. तर खऱ्या अर्थाने हा अमृत संचय आहे असं वैयक्तिक मला वाटतं. आम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा गीत रामायण गातो तेव्हा एक शंका किंवा एक प्रश्न कुतूहलापोटी निर्माण होतो. तीच गाणी अनेक वेळेला गाऊन सुद्धा आजही ती तितकीच ताजीशी वाटतात. गायकांच्या बद्दल किंवा म्युझिशियन्स म्हणजे वादकांच्या बद्दल बऱ्याचदा काही गाण्यांच्या बद्दल ओघाओघाने हे घडतं की तीच गाणी अनेक वेळेला गायल्यानंतर काही वेळेला त्या गाण्याचा नक्की कंटाळा येतो गायक म्हणून. पण गीत रामायणाच्या बद्दल अगदी बारकावा हा सांगायचा झाला तर आमच्या गुरु ज्यांच्याकडनं आम्ही हे सगळं शिकलो, तर आई नेहमी आम्हाला ही गोष्ट नक्की सांगते की सुगम संगीतासाठीचा अख्खा सिलेबस हा कुठला असेल तर फक्त एक गीत रामायणाचं महाकाव्य आहे.
एवढा तो अमृत संचय नुसता साहित्याचा नव्हे, तो संगीताचा आहे, तो शब्दांचा आहे, तो शब्दसरांच्या गुंफणीचा पण आहे. योग्यसे शब्द आणि योग्यशी चाल आणि हातात हात घालून जाण्याचा जो प्रपंच त्यांनी दोघांनी ठरवला होता आणि प्रभू रामचंद्रांच्या माध्यमातून तो घडला, म्हणून त्याही लोकांचे शब्द आहेत की हे घडलं आमच्या हातनं. तसं आम्ही जेव्हा जेव्हा गीत रामायण गातो तेव्हा वैयक्तिक मला असं वाटतं की ते गाऊन घेतलं जातं, कारण ते चैतन्य फक्त राम मंदिराच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रस्थापित होत आहे असं म्हणेन मी. त्याला एक नवीन झळाळी आली, कदाचित त्याला एक नवीन रूप आलंय, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदललाय, पण गीत रामायण गात असतानाचा आनंद हा प्रत्येक वेळेला नवा आहे.
नक्कीच, नक्कीच. विघ्नेशजी, आपण अनेक काम केलेलं आहे, म्हणजे आपण अभिनेते देखील आहात, निवेदक देखील आहात. एक वेगळी अनुभूती कणकवलीकरांच्या आज भेटीला आलेली आहे. आपल्या माध्यमातून एक सुंदर असं निवेदन होणार आहे. निवेदन करणं आणि त्या कार्यक्रमाचा जो काही गाभा आहे तो खूप सुंदररित्या खुलवणं हे निवेदकाच्या हातात असते. आज कसं वाटतंय कणकवलीमध्ये गीतरामायणाच्या कार्यक्रमाचे निवेदन करताना?
खरं सांगू का, म्हणजे एरवी कुठल्याही कार्यक्रमाचं जेव्हा निवेदन करत असतो तेव्हा म्हणजे आनंदाचा भाग जास्ती असतो, पण ज्यावेळी गीतरामायणाचं निवेदन करतो त्यावेळी आनंद निर्विवाद असतोच, पण जबाबदारीचा भाग जास्ती असतो. कारण स्वतः गदिमा स्वतःच्या काव्य प्रतिभेबद्दल बोलताना असं म्हणायचं की ज्ञान याचा तो याचा तोच माझा वंश आहे, माझ्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. अशा माणसाचे शब्द आपण बोलायचे म्हणजे तिथे आनंदापेक्षा जबाबदारी जास्ती महत्त्वाची असते. आणि शिवाय ही मंडळी बाबूजींची गाणी गाणार आहेत, म्हणजे विद्या वाचस्पती शंकर अभ्यंकर बाबूजींच्या गाण्याविषयी बोलताना म्हणायचं की बाबूजींच्या गाण्यामध्ये स्वर हा विठोबा असतो आणि लय ही रखुमाई असते.
क्या बात आहे.
म्हणजे या दोघांना पोषक असं माझं काहीतरी नुसतं बडबडणं नसलं पाहिजे ते, तर त्याला सुद्धा काहीतरी लय आहे, त्याला सुद्धा काहीतरी म्हणजे स्वर आहे. आणि भावना ही जेव्हा लय सूर ताल याच्यातून व्यक्त केली जाते तेव्हा ती आनंदापेक्षा मला असं वाटतं अनुभव आणि अनुभूती यामधला जो फरक असतो ना, तर गीतरामायणाचं निवेदन करताना नेहमी आम्ही कुठेतरी त्या झोनमध्ये असतो की काय आतमध्ये काय होतंय मला सांगता येत नाही, म्हणजे अनिर्वचनीय म्हणतो ना की जे शब्दात नाही आपल्याला सांगता येत. आज गीतरामायणाचं निवेदन केलं म्हणजे तुला काय वाटलं, नाही काय वाटलं, हे हृदयचे ते हृदय गाते, म्हणजे आमचं आम्हालाच कळतं की कार्यक्रम छान झाला असं म्हणतो तेव्हा काय छान झालेलं असतं आम्हाला कळलेलं असतं. किंवा जसं मी नेहमी म्हणतो की बाबूजी आणि गदिमाने आमचं जर का गीतरामायण ऐकलं असतं समोर बसून, तर त्यांनी सांगितलं असतं की तुम्ही जे किमान आहे ना तेवढं करा, ते सुद्धा आमच्या कमालपेक्षा म्हणजे कुठेतरी इथे जाणार आहे, पण किमान करा तरी लोक तुम्हाला म्हणजे श्रुती आणि स्मृती म्हणतो ना आपण असतात म्हणजे सगळ्या. तर गीतरामायणाचं निवेदन हा एक सर्व म्हणजे वेगळाच भाग आहे, नुसता आनंद नाही आहे, त्यापेक्षा पलीकडे काहीतरी ते आहे.
बरोबर आहे. अमोलजी, रामायणामध्ये अनेक अशी म्हणजे पुढे पुढे जसं ते जाते, काही गाणी करुणे प्रसंगातली आहेत, परंतु आज ही करुणेतेला सुद्धा एक वेगळी आनंदाची झालर आहे. आज ती गाणी गाताना तुमच्या मनामध्ये कुठल्या प्रकारच्या भावना असतील?
काय जसं तुम्हाला सांगितलं जसं ह्या संहितेमध्ये खूप विचारांती लिहिलं गेलं आहे आणि त्याला साजेसं संगीतही दिलं गेलेलं आहे आणि त्याला अनुसरून आम्ही ती गाणी पेश करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. शब्द, स्वर, लय आणि या सगळ्यांचा एकत्रित प्रभाव हा त्या शब्दागणित जातोय का, रसिकांपर्यंत पोचतोय का आणि त्याच्या साच्याला कुठेही धक्का लागता कामा नये, ही आमची प्रामाणिक प्रयत्न गेल्या अनेक साधारणतः एक 70 कार्यक्रम आम्ही या भावनेतनं याआधी केले आणि पुढेही आम्ही 100 किंवा पुढेही आम्ही करण्याचा आमचा मानस असेल. पण हा करत असताना हा एक विचार नेहमी मनामध्ये असतो की कुठलंही गाणं त्याच्यामधलं असेल तर तो भाव नेमका त्याच्यामध्ये काय व्यक्त झालंय हे आपल्याकडनं मांडण्याचा प्रयत्न होतोय का, त्या कडव्यागणित, त्या शब्दागणित त्याला न्याय देता येतोय का, हा आमचा सदोदित प्रयत्न आहे. आणि तो प्रयत्नशील म्हणजे जसा कुठलाही कार्यक्रम हा एक प्रयोग असतो तसा आम्ही हा प्रयोगच करतोय असं आम्ही नेहमी म्हणजे माझ्या भावना अशा आहेत.
नक्कीच. डॉक्टर गद्रे, आपल्या या 5व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही हा गीत रामायणाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. खरं तर या कार्यक्रमाची व्याप्ती फार मोठी आहे. आज अशा सुंदर प्रथितयश गायकांबरोबर उत्कृष्ट, सर्वोत्कृष्ट असे निवेदक आपल्याला लाभलेले आहेत. काय सांगाल, हा कार्यक्रम घेण्यामागचं तुमचं कारण काय होतं आणि आजच का?
आम्ही दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन दिवशी जिल्ह्यामध्ये आमच्या 6 ब्रांचेस आहेत, त्या ठिकाणी आम्ही मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर घेतो आणि त्याला सोबत आम्ही कुठला तरी सामाजिक उपक्रम घेतो. म्हणजे मागच्या 2-3 वर्ष आम्ही दीक्षितांचा डाएटचा लेक्चर्स घेतले होते, त्याआधी सांगीतिक एक कार्यक्रम घेतला होता. त्यामुळे यावर्षी काहीतरी करायचा विचार होता आणि नुकतंच आता राम मंदिर पुनर्प्रतिष्ठापनाचा जो सोहळा झाला आहे त्यामुळे तो जो माहोल तयार झाला आहे त्याचा आपल्याला उपयोग होईल, कणकवलीकरांना त्याचा लाभ होईल आणि आमच्या 5व्या वर्धापन दिनाचा औचित्य साधून आणि आम्ही नव्या जागेत स्थलांतरित झालो आहे सगळ्यांचा आणि इतके सगळे मोठे लोक आले आहेत ह्याचा एक दुग्ध शर्करा योग झाला आहे असं मला वाटतं आणि ह्याचा सगळ्यांना लाभ होईल आहे ह्या दृष्टीने मी हा कार्यक्रम आयोजित केला होता.
नक्कीच.
आणि
विघ्नेशजी, या डॉक्टरांच्या उत्तराला अनुसरून मला तुम्हाला विचारावंसं वाटते की डॉक्टर हे स्वतः नेत्र नेत्राचे डॉक्टर आहेत. रामाने एक वेगळी दृष्टी दिली, एक वेगळी सृष्टी दिली. आज हे निवेदन करताना तुम्ही देखील समोरच्या श्रोत्यांना एक वेगळं जग दाखवणार आहात, एक वेगळं माहोल दाखवणार आहात. या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
खरं सांगू का, गदिमा बाबूजी यांना अभिवादन करून सांगतोय, आम्ही ना हमाल म्हणून बसलेलो असतो, आम्ही पोस्टमन असतो. यामध्ये आमचं काहीही नाही, ना शब्द आमचा आहे, ना सूर आमचा आहे, कुठलीही चाल आमची नाही, कुठली ती रचना आमची नाही. बरं, गदिमानी जे प्रसंग निवडले त्या वाल्मिकी रामायणातले, ते सुद्धा काय आमचा मेंदू नाही त्यामध्ये. आणि मला एक गोष्ट फक्त आवर्जून सांगावीशी वाटते की डॉक्टरांनी म्हणजे ते त्यांचं डोळ्याशी निगडीत आणि दृष्टीशी निगडीत त्यांचं क्षेत्र आहे. आणि मला असं वाटतं गीतरामायण हे अगदी 100% योग्य हा कार्यक्रम आहे. गीतरामायणामध्ये काय नाही हो, मोठ्या भावाने कसं वागावं, पत्नीने कसं वागावं, भक्तांनी कसं वागावं, लहान भावाने कसं वागावं, हे सगळं सांगितलंय गदिमांच्या त्या गीतरामायणामध्ये. आणि ही दृष्टी आणि ती दृष्टी हा कुठेतरी संगम आहे, तर अगदी योग्य कार्यक्रम आहे असं मला वाटतंय या पाचव्या वर्धापन दिनाला.
नक्कीच. नक्कीच. एकूणच गद्रे नेत्र रुग्णालयाच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त हा जो गीत रामायणाचा कार्यक्रम कणकवलीकरांना आज डॉक्टर गद्रेंनी इथे उपलब्ध करून दिलेला आहे. निश्चितच कणकवलीकर त्याचा अत्यंत सुंदररित्या आस्वाद घेतीलच. सुंदर असे सुप्रसिद्ध गायक, निवेदक त्यांच्यासोबत आहेत. त्या कार्यक्रमाची रंगत क्षणोक्षणी खुलतच जाणार आहे आणि मला वाटते या कार्यक्रमाची शेवटी एक वेगळी दृष्टी डॉक्टर गद्रेंच्या नेत्र रुग्णालयाच्या मार्फतही मिळणार आहे आणि एक वेगळी दृष्टी या लोकांच्या विचारांना देखील मिळणार आहे, अशी आपण आशा करूया. तुम्ही सगळेजण आज आमच्या कोकणसाद लाईव्हच्या टीम बरोबर आलात, आमच्याबरोबर खूप सुंदर अशा गप्पा मारल्या, त्याबद्दल मी संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या टीमतर्फे तुमचे खूप खूप आभार मानते.
धन्यवाद.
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 धन्यवाद.